नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण एक कप पनीरपासून माव्यासारखे मोदक बनवणार आहोत. बनवायला खूप सोपे आहेत. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे खायला अगदी कलाकंदसारखे लागतात, अगदी रवाळ दाणेदार असे तयार होतात. खाताना कळतसुद्धा नाही की हे पनीरपासून बनवले आहेत. इतके चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून पहा. तर इथं मी सुरुवातीला एक कप इतकं पनीर घेतलं आहे. वजनी प्रमाण दोनशे ग्राम आहे. पनीरचे आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे बनवून घ्यायचे आहेत. तर थोडासा कप मी शीग लावून भरून घेतला आहे. तर कपाने एक कप इतकं पनीर आहे. आता हे पनीर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला अगदी चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. पनीर फिरवत असताना अगदी एक सलग न फिरवता चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. फिरवून घेतलेलं पनीर आपल्याला एका पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे, कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला यामध्ये आपल्याला घालायचं आहे दीड चमचा साजूक तूप. तूप घातल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे. सुरुवातीला मी गॅसची फ्लेम चालू केली नव्हती. आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. खूप हाय फ्लेमवरती जर का तुम्ही हे मोदक बनवले तर पनीर खाली कढईला किंवा पॅनला चिकटू शकतं व करपू शकतं. त्यासाठी सगळी प्रोसेस आपल्याला बारीक गॅसवरती करायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिनिटभरासाठी परतून घ्यायचं आहे. आता यानंतर ज्या कपाने आपण पनीर घेतलं त्याच कपाने पाऊण कप इतकी मिल्क पावडर घेतली आहे. तर इथं मी डेअरी व्हाईटनर घेतला आहे. आता हे आपल्याला परत यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे अगदी मिनिटभरासाठी. आता यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर इथं मी पिठी साखर घेतली आहे. अख्खी साखर घ्यायची नाही तर पिठी साखर आपल्याला यामध्ये वापरायची आहे. तर इथं मी अर्ध्या कपाला कमी इतकी पिठी साखर घेतली आहे. आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्याने पाच ते सहा चमचे इतकी पिठी साखर घेतली आहे. साखर घातल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित असं पातळ होतं. नंतर जसं जसं आपण हे परतत जाऊ तसं तसं हे व्यवस्थित असं घट्ट स्वरूपाचं होतं. आता याला छान असा रंग यावा आपल्या मोदकांना, यासाठी यामध्ये मी थोडंसं केशराचं दूध घातलं आहे. तर दोन चमचे दुधामध्ये थोड्याशा केशराच्या काड्या घातल्या होत्या. याने काय होतं, आपल्या मोदकांना छान असा रंग येतो. केशराचं दूध घातल्यानंतर परत हे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. हे अगदीच घट्ट स्वरूपाचं होईस्तोवर आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे व हे मिश्रण परतत राहायचं आहे. हे पॅनला पॅनला व्यवस्थित असं सोडू लागलं की नंतरच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर इथे पहा, अशा पद्धतीचं घट्ट स्वरूपाचं हे मिश्रण व्हायला हवं.
तर आता इथं आपलं मिश्रण तयार झालं आहे. हे तयार करण्यासाठी मला जवळपास सहा ते सात मिनिटं लागली. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा मिश्रण व्यवस्थित असं थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर आता यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथं मी काजू बदामाचे थोडेसे तुकडे घातले आहेत व गुलाबाच्या पाकळ्या घातल्या आहेत. तर सुकवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, बारीक कट करून घालायच्या आहेत. एक चमचा वेलची पूड घातली. आता इथं मी मध्यम आकाराचा मोदकाचा साचा घेतला आहे. या साच्याला व्यवस्थित असं तूप लावायचं आहे. अगदीच दरवेळी तूप लावण्याची गरज नाही, अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बारीक मोठा साचा घेऊ शकता. छोट्या आकाराचा जर का तुम्ही साचा घेतला तर तयार होणारे मोदक अगदी एकवीस ते बावीस तयार होतात. इथं मी मध्यम मोठ्या आकाराचा साचा घेतला आहे. तर माझे तयार झालेले मोदक पंधरा ते सोळा तयार झाले होते. तर दोनशे ग्राम पनीर घेतलं, मिल्क पावडर दीडशे ग्राम, साखर शंभर ग्राम घेतली होती, दूध दोन मोठे चमचे केशराचं, यानंतर आवडीप्रमाणे वेलची पूड, दीड चमचा साजूक तूप घेतलं होतं. तर घेतलेल्या साहित्यांमध्ये जवळपास मध्यम आकाराचे पंधरा ते सोळा मोदक माझे तयार झाले. तर इथे पहा आपला पहिला मोदक अतिशय सुंदर असा तयार झाला आहे. तयार केलेले मोदक तुम्ही तीन ते चार दिवस आरामात ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे मोदक चार ते पाच दिवस आरामशीर टिकतात. रूम टेम्परेचरवरती हे मोदक अगदी दोन ते तीन दिवस आरामशीर टिकतात. तर मोदक पहा अतिशय दाणेदार असा तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेणार आहे. अगदी झटपट तयार होतात. अगदी हजारो रुपयांच्या मिठाईलाही हे मागे टाकतील इतके सुंदर होतात. एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर मोदक पहा अतिशय सुंदर असे दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा व आजची दाखवलेली सोपी रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.